नमस्कार मित्रांनो, आज आपण आहेत हिरापूरमध्ये. मित्रांनो, हिरापूरच्या बाजारामधली टॉपची जी जोड आहे वासरं मित्रांनो, दाताला अवदात वासरं इथे, आणखीन दात लावलेले नाहीत वासराने. आणि मापाला बघा किती माप मोठं आहे. आणि तुम्हाला यांची कामाची मारायची संपूर्ण जी आहे ती गॅरंटी मिळून जाईल मित्रांनो. कामाला वगैरे संपूर्ण चालू आहेत, एकदम खात्रीशीर आहेत. तुम्हाला खरेदी करायची असली इनडायरेक्ट तुम्हाला मालकाचा देखील मोबाईल नंबर मिळणार आहे. तुम्ही डायरेक्ट मालकाला थांबाय थांब मालकाला देखील कॉन्टॅक्ट करा व खरेदी करा. बाहेर वड नाही, बाहेर वड, बाहेर वड. फिटिंग फिटिंग दाखवायची आपल्याला, उभा राहू दे फक्त. तर पाहताय मित्रांनो वासराला फिटिंग कशी आहे. हा. खाली खाली जरा चढ उतार दिसायला, ते बैल वरी थांबला. तर पाहताय मित्रांनो, बैल जे आहेत एकदम गॅरंटीचे आहेत. वासरं दोन दोन दात आहेत, संपूर्ण जी गॅरंटी आहे. जाऊ दे वरी, जाऊ दे. संपूर्ण तुम्हाला गॅरंटी यांची मिळणार आहे. खरेदी करायची असेल तर नक्कीच मालकाला कॉन्टॅक्ट करावं, मालकाशी कॉन्टॅक्ट करून ही बैलजोड खरेदी करायचा प्रयत्न करा. तुम्हाला मालकाचा मोबाईल नंबर देखील देत आहे, डायरेक्ट मालकाला कॉन्टॅक्ट करून खरेदी करायचा प्रयत्न करा. सांग रे नंबर.
7499 35 18 77.
हा. हा. तर पाहताय मित्रांनो, मालकाचा मोबाईल नंबर दिलेला आहे तुम्हाला. डायरेक्ट मालकाला फोन करून तुम्ही ही बैलजोड खरेदी करा.